वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना होत असलेल्या दिरंगाईमुळे नागपुरात माजी आमदार वामनराव चटप यांच्या नेतृत्वात विदर्भवादी 27 डिसेंबरपासून उपोषण करत होते. वृद्ध विदर्भवादी कार्यकर्ते 6 दिवस आंदोलन करत असताना सरकारने आंदोलनाची दखल घेतलेली नाही असा विदर्भवाद्यांचा आरोप आहे. त्यामुळे विदर्भवाद्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. नागपूरच्या संविधान चौकात हे आंदोलन करण्यात आलं. सुमारे तासभर चाललेल्या या आंदोलनामुळे चारही बाजूची वाहतूक पूर्णपणे खोळंबली होती. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलन संपवून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला. आणि या आंदोलनाला बसलेल्या विदर्भवाद्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आपण पाहूया. विदर्भाचं तात्काळ स्वतंत्र राज्य निर्माण करावं, वेगळ्या विदर्भाची आग्रही मागणी आहे. वीज दरात राज्य सरकारनं जी वाढ केलेली आहे ती मागे घ्यावी. शेती पंपासाठी दिवसा केलं जाणारं लोड शेडिंग बंद करावं. विदर्भात आणले जाणारे औष्णिक वीज प्रकल्प विदर्भाबाहेर न्यावे. विदर्भातील रखडलेल्या 4 रेल्वे मार्गांना तात्काळ मंजुरी द्यावी. आष्टी ते आलापल्ली सुरजागड हा रस्ता सिमेंटचा बांधण्यात यावा, अशा विविध मागण्या आहेत.